आगामी लोकसभा निवडणुकीसाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं नवीन मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. या अंतर्गत आयोगानं निवडणूक प्रचारात लहान मुलांच्या वापरावर बंदी घातली आहे. यासोबतच नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पक्षांवर बालकामगार कायद्याअंतर्गत कारवाई करण्याचा स्पष्ट इशारा दिला आहे. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगानं त्यादृष्टीनं तयारी सुरू केली आहे. या अनुषंगानं सोमवारी निवडणूक आयोगानं प्रचाराबाबत नवीन मार्गदर्शक तत्त्व जारी केली आहेत. आता निवडणूक प्रचारात किंवा रॅलीमध्ये लहान मुलांच्या सहभागी होण्यावर बंदी घालण्यात आली आहे. नवीन मार्गदर्शक तत्वांनुसार राजकीय पक्षांना निवडणुकीदरम्यान कोणत्याही प्रकारे लहान मुलांचा वापर करता येणार नाही. असं करताना कोणी आढळल्यास त्याच्यावर बालकामगार कायद्यान्वये कारवाई केली जाईल, असा इशारा देण्यात आला आहे.